नाही मारत डॉक्टर
का?
वो जमा करना पड़ता है वो
बनायचा आहे तो
ट्युशनला जावं लागते का नाही त्यासाठी?
नाही मारत आहे
का नाही? तुला काय बनायचं आहे
वो जमा करना पड़ता है रोज रोज थोड़ी ना
डॉक्टर बनायचा आहे
आणखी?
पाँच सौ रुपये
आणि काय करणार डॉक्टर बनून तू?
आता तुई तुई करतो
वो बॉक्स होता है ना बक्से बक्से जो खुलते हैं ना वो उसमें मिलते हैं वो
सुई टोचवणार आहे?
हम्म
सब कलर।
कुणाला?
दादाला तुई करतो हम्म हम्म दुसऱ्या दादाला तुई करतो
कोणत्या दादाला? कोणत्या दादाला? सुई टोचवतो.
हे गाडी बोलतोय आहे ना या मी तुई करतो तो गाडीवर आता ती करतो तो तुई तुई
हा. कशी टोचवतो? टोचव टोचव. त्यासाठी अभ्यास करावा लागतोय ना?
वो सब खेलते हैं फैमिली लेवल पड़ता है ना।
अभ्यास करतोय तो
ट्युशनला जावं लागते का नाही त्यासाठी?
हं, त्याच्यात सोबत जे जातोय ना
मग तू ट्युशनला जातो का नाही?
आपकी कौन सी खुद की फैमिली है? क्या फ़र्क पड़ता है?
तू तर लंडन राहतोय ना
क्या परेशान होते हो?
ट्युशनला नाही जात ना तू?
नाही जात मी
का जात नाही?
खुद से तो नहीं खेल रहे, ये तो खुद की फैमिली है।
मम्मी जातो नाही
हा? कधी कधी उद्या जाणार का ट्युशनला मग?
हा उद्या जाणार
उद्या सॅटर्डे संडे उद्या सुट्टी असणार.
हमने तो चार करोड़ की फैमिली बना दी एक गेम के अंदर।
मग मंडेला जाणार ना?
हा म्हणजे जाणार
हा टीचर बुक तुला मारत नाही का सुट्टी पडल्यावर?
नाही मारत मारताय मारताय
का नाही मारत?
पता नहीं।
मारताय
नाही मारत का टीचर तुला सुट्टी पडल्यानंतर?
मारताय हा
मारती ना?
कुछ नहीं, कुछ कोई कुछ नहीं कर सकता।
मारते
मग?
मला तू वाटत
तो आधीच टीचरला घाबरलाय.
हा टीचरला घाबर टीचर मारली का तुला?
अरे कुछ नहीं होता, खत्म होता है।
असं बोलू नको. तुला नाही मारत तुला नाही मारत ना सोनू?
खत्म हो जाएगा।
ते दादाला मारला ना? दुसऱ्या दादाला मारला ना?
वो कलेक्ट खुद डायमंड वीमंड क्या करना है।
नाही दादा
टीचरने कुणाला मारलं तुला का?
नाही
मग?
नाही
टीचरने कुणाला मारलं? घाबरलाय टीचरने मारलं म्हणून.
तो घाबरलाय.
तुला नाही मारत टीचर दाद्या.
मेरे को ओ my God ये क्या है?
माताय माताय माताय
मग तुला डॉक्टर कसं बनणार तू डॉक्टर?
खाली दो हजार डायमंड मिले और पाँच सौ छी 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 छी।
दाद्या इकडे बघ कॅमेरा.
सिल्वर वन रैंकिंग
डॉक्टर कसं
तू डॉक्टर तू
खेलना है।
बनणार तर?
डॉक्टर कसं बनणार मग?
असं
तू तूच ठरवलं का लगेच डॉक्टर बनणार?
और वो कार्ड भी नहीं मिला मुझे, रेड वाला भी मिला और वो एच
दाद्या बोलतोय मला डॉक्टर बनायचं आहे सुई
तो बोलला.
टी तो एट था।
सुई टोचवतोय.
क्या एक्सपर्ट तो एट फाइव सिक्स है, क्या खेलना है?
दाद्या डॉक्टर बनणार आहे ना तू?
हम्म हम्म
सोनू डॉक्टर म्हणजे काय रे?
ब्रॉन्ज
डॉक्टर म्हणजे काय?
हात तोंडात हात नाही टाकायचं.
डॉक्टर डॉक्टर त्याचा मूड नाहीये जाऊ दे नको बोलू
हजार
बरं जाऊ चल ह्याला लावून देतो मी आता चल.
दे. सोड त्याला.
त्याला लावून देतो त्याला लावून देतो.
बोलू नको.
हम्म.
सांग ट्युशन सांग चल मग. जाणार ना ट्युशनला तू?
नाही
मग डॉक्टर कसं बनणार तू?
आता.
डॉक्टर बरं चल मग बाय बोल.
बाय.
भेटू मग. भेट नंतर.
भेटू नंतर नंतर.
सी यू
इसमें आईडी का कोई फायदा नहीं होता ना कभी।
नाही.
सी यू मन.
जीव नाही पण.
फ्लँकीज दे मग चल.
पंछी.
फ्लँकीज दे पटकन.
पंछी.
फ्लँकीज दे पटकन.
पंछी.
दे फ्लँकीज चल दे.
पंछी.
बरं बाय बोल जाऊ चल.
बाय.